मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत ह्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये. संक्रांतीला स्नानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी अंघोळ केल्यावरच अन्न खावे. मकर संक्रांतीचा दिवस दान, तर्पण, पवित्र नद्यांमध्ये स्नान म्हणून ओळखला जातो. या दिवशी कोणताही साधू तुमच्या घरी आला किंवा कोणतीही गरजू व्यक्ती तुमच्या घरी आली तर त्याला रिकाम्या हाताने जाऊन देऊ नका. त्या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येईल त्याला काहीतरी दान करावे. मकर संक्रांत हा सण शेतकरी मोठ्या थाटात साजरा करतात. हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी करू नये, कोणतीही झाडे तोडू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. कांदा लसूण हा तामसिक भोजन आहे. ते तामसिक अन्न खाल्ल्याने माणसाला राग येतो आणि रागाच्या भरात वाईट शब्द बोलू शकतो. या दिवशी कोणालाही वाईट शब्द बोलू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध पिणे टाळावे. मांसाहार आणि मद्य सेवन करू नये. मकर संक्रांती हा सण दान, उपासना आणि त्यागाचा मानला जातो. प्रत्येक व्यक्तीने मांस आणि मद्यपान सेवन करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सात्विक भोजन करावे.